बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्यामुळे शिवाजी विद्यापीठ कोल्हापुरात, मंत्री शंभूराज देसाई. विचारधन ग्रंथाचे शिवाजी विद्यापीठात प्रकाशन. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या तळमळीमुळेच कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठ होऊ शकले, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केले. शिवाजी विद्यापीठाच्या लोकनेते बाळासाहेब देसाई अध्यासनातर्फे विचारधन लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी विधिमंडळातील भाषणे भाग 1 या डॉक्टर विजय चोरमारे संकलित व संपादित ग्रंथाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के अध्यक्षस्थानी होते, तर प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील उपस्थित होते. मंत्री देसाई म्हणाले, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे असावे की सातारा येथे याविषयी दुविधा त्यावेळी होती. मंत्रिमंडळासमोर त्या विषयाचा प्रस्ताव येणार असल्याचे समजताच प्रकृती अस्वस्थ असतानाही बाळासाहेब देसाई त्या बैठकीसाठी पोहोचले आणि स्वतः साताऱ्याचे असूनही कोल्हापूर येथेच विद्यापीठ होण्यासाठी आग्रह लावून धरला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि कोल्हापूर या तीन बाबी त्यांच्या हृदयाच्या जवळच्या होत्या. त्यामुळेच गेटवे ऑफ इंडियापासून ते राज्यभरात ठिकठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे त्यांनी उभारले. तसेच विद्यापीठात देसाई अध्यासनाला अधिक चांगले स्वरूप देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी मंत्री आंबेडकर म्हणाले, शिवाजी विद्यापीठाने विविध महान व्यक्तींच्या नावाने अध्यासने उभारून त्यांच्या विचार व कार्याचा अभ्यास व संशोधन करण्याचा उपक्रम महत्त्वाचा आहे. आजच्या कालखंडात समाजापेक्षा व्यक्तिगत स्वार्थ मोठा होत आहे. या पार्श्वभूमीवर बाळासाहेब देसाईसारख्या निस्वार्थ सामाजिक भावनेतून कार्य करणारे आदर्श आपल्याला मार्गदर्शक ठरतात.
संपादकीय मनोगतामध्ये डॉक्टर विजय चोरमारे म्हणाले, लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्यासारख्या नेतृत्वाच्या विचाराचे दस्तावेजीकरण या निमित्ताने संकलित करता आले. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, लोकनेते बाळासाहेब देसाई आणि शरद पवार या चार नेत्यांप्रती महाराष्ट्राने सदैव कृतज्ञता राहायला हवे, इतके त्यांचे ऋण आहेत. देसाई यांच्या शैक्षणिक धोरणामुळेच महाराष्ट्राची पहिली पिढी शिक्षणाच्या प्रवाहात येऊ शकली. प्रशासनात त्यांचा मोठा दरारा होता. अत्यंत अभ्यासू, संयमी आणि प्रगल्भ व्यक्तिमत्वाच्या देसाई यांनी आपल्या विरोधकांचाही सदैव आदरच राखला. त्यांचे कार्य आजच्या पिढीसाठी आदर्शवत स्वरूपाचे आहे. अध्यक्षीय मनोगतात कुलगुरू डॉक्टर शिर्के म्हणाले, लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी कोल्हापुरात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केले. ही कृतज्ञता त्यांच्या मनी सदैव असावी. त्यामुळेच कदाचित ते शिवाजी विद्यापीठ येथे होण्याविषयी आग्रही राहिले असावेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते यावेळी ग्रंथ प्रकाशन करण्यात आले. अध्यासनाचे समन्वयक डॉक्टर अविनाश पाटील यांनी प्रास्ताविक केले. कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमास परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव, वित्त व लेखाधिकारी doctor Suhasini Patil, doctor Mahadev Deshmukh, doctor Arun Bhosale, doctor Bharati Patil, doctor Nandkumar More, doctor Vishwanath Panaskar, Ashokrao Patil, Jayraj Desai, Rajendra Desai, Prithviraj Desai, Yashraj Desai यांच्यासह देसाई कुटुंब सदस्य, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.